कधी काळी पश्चिम किनारपट्टीवर वसलेलं एक छोटं कोळी गाव होतं. त्याचं नाव होतं वरसई. तिथं समुद्र हा केवळ पाण्याचा अथांग सागर नव्हता, तो त्यांच्या जगण्याचा श्वास होता. मच्छीमारी करणं, होड्या चालवणं, समुद्राच्या लाटांशी दोन हात करणं यावरच त्यांच्या जीवनाचा आधार होता. त्या काळी समुद्र शांत असे, पण जेव्हा श्रावण महिना सुरू होई तेव्हा वाऱ्यांनी अंगावर काटा आणणारी सळसळ सुरू होत असे. लाटांचा आवाज अधिक घनदाट होई. कोळी लोकांना वाटे, समुद्र रुसलाय का? गावात एक वृद्ध आजी राहत होत्या, कात्यायनी आजी. त्या सर्वांना सांगत, हे बाळांनो, श्रावण महिना हा सृष्टीचं रूपांतर घडवतो. आभाळ भरतं, पाऊस धाव घेतो आणि आपला समुद्र त्याच्या खोल गर्भात देवतांची शक्ती जागृत होते. एकदा असंच श्रावणाचं पौर्णिमेचं निमित्त होतं. वादळाच्या पूर्व सूचना आल्या होत्या. कोळी पुरुषांना समुद्रात जावं की नाही याबद्दल शंका होती. मग गावकऱ्यांनी कात्यायनी आजीकडे विचारणा केली. त्यांनी सा सगळ्यांना गावकऱ्यांना एकत्र बोलवलं आणि म्हणाल्या, आपण समुद्रावर जगतो, त्याची कृपा हवी असेल तर त्याचं पूजन करूया. नारळ हे सर्वात पवित्र फळ. त्याच्या तीन डोळ्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा वास असतो. आज आपण समुद्राला नारळ अर्पण करू, त्याला विनंती करू की तो आमचं रक्षण करो, आमचं जीवन समृद्ध करो. तेव्हापासून दरवर्षी श्रावण पौर्णिमेला सगळा कोळी समाज समुद्र किनाऱ्यावर जातो, पवित्र नारळ घेऊन आरती करत, गाणी गात समुद्राला नारळ अर्पण करतो आणि मग सुरू होतो नारळी पौर्णिमाचे सण. याच दिवशी दुसरी एक गोष्ट घडते. एक लहान बहिणीने आपल्या मोठ्या भावाला युद्धावर जाताना एक दोर बांधी बांधून दिला. ती म्हणाली, हा दोरा नाही रे भाऊ, ही माझी प्रार्थना आहे. तुझं रक्षण देव करो, तू सुखरूप परत येशील. त्या भावाने तिला वचन दिलं, मी तुला कायम रक्षण देईन. हळूहळू ती परंपरा राखी पौर्णिमा म्हणून साजरी होऊ लागली. भावंडामध्ये नात्यांचं प्रतीक, एकाच दिवशी दोन भावना. समुद्रावर प्रेम करणाऱ्या कोळ्यांची श्रद्धांजली आणि एकमेकांसाठी जीव देणाऱ्या भावंडांचं बंधन. आजही लाखो लोक या दिवशी कोळी समाज समुद्राला नारळ अर्पण करतो, बहीण भावाला राखी बांधते, ब्राह्मण समाज यज्ञोपवीत धारण करतो. हे सर्वजण एकाच दिवसाला श्रावण पौर्णिमा एक नवा अर्थ देतात. नारळी पोर्णिमा म्हणजे केवळ नारळ अर्पण करणं नव्हे, ती आहे निसर्गाशी जोडलेली भक्ती, परंपरेशी नातं आणि माणसाचं माणसामधल्या प्रेमाचं सण. समुद्रासारखं विशाल मन, राखीसारखं बांधलेलं प्रेम, हीच खरी आपली संस्कृती आहे. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.